आषाढ महिन्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या खुसखुशीत गुळाच्या कापण्या तुम्ही बघू शकता किती मस्त इथं तयार झालेले आहेत. अगदी शंकरपाळी कसं लागते खाताना तशा पद्धतीचे आज आपण गूळ घालून गव्हाच्या पिठाच्या मस्त अशा गुळाच्या कापण्या बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथं घेतलेलं आहे बघा, दोन वाटी भरून चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसनचं पीठ, एक वाटी भरून ठेचलेला गूळ घेतलेला आहे, तुम्ही खिसून घेऊ शकता. अर्धा चमचा सुंठ बडीशेप वाटून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ. आता आपल्याला हे गूळ पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक ग्लास भरून मी पाणी ओतणार आहे आणि हे गूळ गॅसवरती वितळवून घेऊया. गुळाच्या कापण्या करण्यासाठी आपण आता हे गूळ पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं एक पाच मिनिटभर गरम पाण्यात हे गूळ वितळवून घेऊया. आणि जवळजवळ इथं पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि गूळ पण आपलं वितळलेलं आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया, थंड करायला ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकता टोपलं घेतलेलं आहे मी आणि आता यामध्ये चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. यासोबत बेसनचं पीठ पण मिक्स करायचं आहे. हे सर्व पीठ आपण आता मिक्स करून घेऊया. पीठ मिक्स झालं की यामध्ये आपल्याला थोडंसं गरम करून तेल टाकायचं आहे. गुळाच्या कापण्या जर आपल्याला खुसखुशीत हव्या असेल तर यामध्ये गरम गरम एक दोन माप तेल गरम करून ओतायचं. तर इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं कडक गरम करून घ्यायचं तेल आणि पिठामध्ये ओतायचं. पिठामध्ये ओतलं की सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हाताला तेल पोळू नये. तर आपण आता हे पीठ सर्व मिक्स करून घेत आहोत. तर हाताने हे पीठ सर्व छान असं चोळून घेऊया. पाच ते सहा मिनिट हे पीठ छान असं हाताने आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून तेल सर्व पिठाला छान असं लागेल आणि आपल्या गुळाच्या कापण्या छान असं खुसखुशीत होतील. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पिठाला छान असं तेल चोळून होत आलेलं आहे आणि मस्त छान असा पिठाचा मुटका पण होत आलेला आहे. तर आता यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. इतकंसंच मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता सुंठ बडीशेप वाटून घेतलेली पावडर टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. सुंठ बडीशेप टाकल्याने मस्त छान असा गुळाच्या कापण्याचा वास येतो आणि छान असं चवीला पण लागतात. तर आपलं गुळाचं पाणी केलेलं थंड पण झालेलं आहे. चहा गाळणीच्या गाळणीने आपण हे पाणी सर्व गाळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे.
तर चहा गाळणीने आपण गाळून घेतलेला आहे, कारण गुळामध्ये एखादा खडा असतो, कचरा असतो, त्यासाठी आपण हे गाळणीनं गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. आणि हे पाणी थोडं थोडं करून आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने थोडं थोडं गुळाचं पाणी आपल्याला ओतून छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर चपाती बनवताना गव्हाचं पीठ कणिक कसं मळतो त्या पद्धतीनं आपल्याला इथे पीठ मळायचं नाही. तर दिवाळीमध्ये आपण जेव्हा शंकरपाळी बनवतो, शंकरपाळी बनवताना ज्या पद्धतीने आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करून घट्ट असं पिठाचा गोळा तयार करतो, तशा पद्धतीने आपल्याला इथं छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे आणि एकदम घट्ट मळलेलं आहे. एक पाच मिनिटच मी इथं झाकून ठेवणार आहे, पाच मिनिटानंतर बघूया. तर गुळाच्या कापण्या करण्यासाठी फक्त इथं पाच मिनिटच आपण पीठ मुरायला ठेवलेलं होतं, काढून घेतलेलं आहे पोलपाटवरती आणि छान असं मळून घेऊया. आणि पीठ मोरायला ठेवलं नाही तरी पण चालतं, फक्त आपण इथं पाच मिनिट ठेवलेलं आहे. आणि याच्यातले चार ते पाच भाग आपण करून घेऊया. छोटे छोटे पाच आकाराचे मी गोळे करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक गोळा काढून घेतलेला आहे पिठाचा मी आणि याची एक छान अशी चपाती लाटून घेऊया. हाताने छान असं गोल करून घ्यायचं आणि पीठ न लावता आपल्याला हे चपाती छान अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी लाटून घेत आहे. तर गुळाच्या कापण्या करण्यासाठी अशा पद्धतीनेच घट्टच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं आपण अजिबात इथं पीठ वगैरे काही लावलेलं नाही. पीठ न लावता आपल्याला ही छान अशी चपाती पोळी लाटून घ्यायची आहे आणि आपल्या इथं छान असं लाटून पण होत आलेलं आहे. जमेल तितकं आपल्याला ही मोठी करून घ्यायची आहे, पसरट करून घ्यायची आहे पोळी. आणि इथे तुम्ही बघू शकता छान असं आपण चपाती लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कडाकडेचे भाग चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या गुळांच्या कापण्यांचा आकार मस्त छान येईल. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण कट केलेला आहे आणि याच्या लांब लांब पट्ट्या तयार करून घेऊया. अशा पद्धतीने एक लाईनमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक बाजू उचलायची आणि चौकोनी आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठी साईज करू शकता. तुम्ही इथं बघू शकता इतकीशी जाड ठेवलेली आहे.
अशा पद्धतीने सर्व कापण्या आपण कट करून घेऊया. आणि चपाती लाटताना जास्त पातळ पण लाटायची नाही किंवा जास्त जाड पण लाटायची नाही. आपण सर्व लाटून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व आपण कट पण करून घेतलेलं आहे. या आकाराच्या सर्व आपण शंकरपाळ्या कापण्या कट करून घेऊया. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे कापण्या तळायला घेऊया. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक छोटासा गोळा टाकून घेतलेला आहे पिठाचा. तुम्ही बघू शकता अलगद वर आलेला आहे तळून. आणि तेल आपल्याला जास्त कडक तापवायचं नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं. तर आता आपण यामध्ये कट केलेल्या कापण्या टाकून घेऊया. कढईमध्ये जितके बसतील तितके आपल्याला कापण्या तेलात सोडून घ्यायच्या आहेत. आणि मंद आचेवर मध्यम गॅस करून, लहान पण गॅस करायचा नाही किंवा मोठा पण गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवरती आपल्याला या कापण्या छान असं तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण सर्व कापण्या टाकून घेऊया तेलामध्ये. आणि इथे सर्व कापण्या आपल्या तेलात सोडलेले आहेत आपण. आणि छान असे एक चार ते पाच मिनिट खालची बाजू फ्राय करून घेऊया. आणि पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता अलगद असं आपल्या कापण्या वर आलेल्या आहेत तळून. आणि कापण्या तळताना चमच्याच्या साहाय्याने सतत फिरवत राहायचं, जेणेकरून एकमेकांना चिकटलेल्या कापण्या सर्व मोकळ्या होतील. आणि अशा प्रकारे सतत फिरवत राहिलं ना मस्त असं चौबाजूनी चारी बाजूनी आपल्या कापण्या छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळल्या जातील. आणि आपण हे गूळ घालून बनवल्यामुळे सतत आपल्याला हे फिरवायचं आहे. जर आपण हे फिरवलं नाही तर आपल्या कापण्या कढईला चिकटतात आणि असं करपून जातात. त्यासाठी आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने कापण्या फिरवत राहायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं किती कलर मस्त आलेला आहे आपल्या कापण्यांचा आणि छान असं तळून पण होत आलेलं आहे. आणि यातले तेलातले बुडबुडे पण तुम्ही बघू शकता कमी झालेले आहेत. तेलातले बुडबुडे कमी झाले तर समजायचं की आपल्या कापण्या छान असं तळलेल्या आहेत. आणि ह्या कापण्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर आता आपण झारणीने काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं कापण्यांचा कलर किती मस्त आलेला आहे, छान असा सुंदर असा कलर आलेला आहे. आणि मस्त आपल्या इथं कापण्या तळून झालेल्या आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने बाकीच्या कापण्या पण आपण तेलात सोडून मंद गॅसवरती छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊया. तर बाकीच्या राहिलेल्या पण आपण कापण्या बनवूया आणि सर्व कापण्या एकदम तळून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही दुसऱ्या पण कापण्या मी तेलात टाकलेल्या आहेत आणि या पण कापण्या छान असं आपल्या तळत आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मंद गॅसवरती आपण छान असं खुसखुशीत होईपर्यंत या गुळाच्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत.
आणि याला भरपूर असं तेल पण लागत नाही, तेल पण शोषून घेत नाही आणि अजिबात ह्या कापण्या तेलकट होत नाहीत. तर काढून घेऊया. तरी ते तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपल्या गुळाच्या कापण्यांचा कलर आलेला आहे आणि किती छान असं खुसखुशीत कडक इथं तळून घेतलेले आहेत. एक कट करून दाखवते तुम्हाला, बघा हे मोडून दाखवते. आतमध्ये मस्त असं पदर पण सुटलेले आहे कापण्याला आणि छान असं आपल्या इथं कापण्या तळलेले आहेत, एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. हातात घेतलं तरी याचा चुरा होतो, तुम्ही बघू शकता. आणि खाल्लं ना एकदम मस्त छान अशी चवीला लागते ही कापणी. अशा पद्धतीने आज आपण गुळाच्या कापण्या बनवलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. या कापण्यांना मी खसखस वगैरे काही लावलेलं नाही, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी लावलेलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता. धन्यवाद.